नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या व नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांचा कुठेही अपमान सहन केला जाणार नाही व शिवसेनेला कुठेही कमी लेखले जाईल असे निदर्शनास आले तर जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा सातारचे पालकमंत्री शिवसेना शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांनी दिला आहे. महायुती म्हणून नक्कीच इतरही दोन पक्षाचा सन्मान केला जाईल, मात्र ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेला व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला तर सहन केले जाणार नसल्याचा गंभीर इशारा सातारा जिल्हा महायुतीच्या लोकप्रतिनिधींना राज्याचे पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये शंभूराज देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली जाणारी अपमानजनक वागणुकीबाबत महायुतीच्या नेत्यांना इशारा दिला आहे.
हा राज्य सरकारकडून निश्चितपणाने घेतला जाईल. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारीनं हा शब्द देतो. आता कोणीतरी म्हणेल महायुतीतलं आमच्याकडे आला आणि आमच्या मतदारसंघात बोलून गेला, पण शेवटी ही महायुती जरी असली तरी गोरगरिबांचे प्रश्न आहेत. आम्ही सोडवले का तुम्ही सोडवले ह्याला महत्त्व नाही. अडचणीत सापडलेल्या माणसाला त्यातनं बाहेर काढा. दोन दोन दिवसातलं जर एकदा पाणी येत असेल, त्या माय माऊलीने माझ्या करायचं काय? किती वेळ पाण्याची वाट बघायची? आणि एवढं पाणी दिसतंय शेजारी तुम्हाला, म्हणजे काय, म्हणजे मला वाटतंय नगरविकास विभागामार्फत एकनाथ तुम्ही साहेबांकडनं नगरपालिकेचं ऑफिस आणलं, त्याच्याऐवजी नळ योजनेला पैसे आणले तर बरं झालं असतं. त्यामुळं आपण खऱ्या अर्थानं आता सुद्धा तातडीनं जर तो प्रस्ताव तयार केला तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना सांगून मेढ्याला किमान पूर्ण वेळ लोकांना पाणी मिळेल यासाठी सुधारित आराखडा पाणी पुरवठा योजनेचा करण्याचे आदेश सुद्धा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आजच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देतो. तो प्रस्ताव तयार करून नगर विकास विभागाच्या माध्यमातून तेही काम आपण मार्गी लावू. मला मगाशी मी व्यासपीठावर बसलो होतो, लोकांनी सांगितलं, म्हणले साहेब मेढ्याला अजून सुस्थितीतली स्मशानभूमी नाही. ते म्हणले नदीच्या कडेला जाऊन या ठिकाणी आम्हाला नदीच्या काठावरती अंत्यसंस्कार करायला लागतात. पैसे दिलेत साहेबांनी ना. तुमचे लोकांना प्रत्येक कामामध्ये जर अशा पद्धतीनं खोडा घालायची सवय असेल तर मग शेवटी शिवसेना स्टाईलनं जसंच तसं उत्तर या ठिकाणी आपल्याला सुद्धा द्यावं लागेल. मग म्हणाल तुम्ही आता पत्रकार म्हणतील पालकमंत्री असं बोलला. पालकमंत्र्याचं पहिलं म्हणणं आहे महायुती म्हणून आम्ही एकत्र आहे.
आम्ही एकत्र राहू, शिवसेना म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे. पण विनाकारण जर आमच्याच लोकांना तुम्ही आता मला सांगा, लावलेले बोर्ड काढायला लावले, बाबा तुम्हीच मगाशी भाषणात सांगितलं, आता मला सांगा, तो धनुष्यबाण युतीतलाच आहे ना, महायुतीमधलाच आहे का बाहेरला कुठला महाविकास आघाडीतला आणलाय? आता महायुतीतला धनुष्यबाण जर महायुतीतलेच लोक काढायला लावत असतील, मग आता ते सहन किती दिवस करायचं? ठीक आहे, आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय स्वतःहून कुठं अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेऊ नका, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय, आपल्याला महायुती करायची, आपल्याला महाविकास आघाडीचा पराभव करायचा आहे. पण आम्ही जर सतत सामंजस्याची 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 भूमिका करून आमच्याच लोकांवर जर अशा पद्धतीचा त्रास होणार असेल, मगाशी सचिन म्हणला कोणाला तरी ठेवले बाहेर, कोण जातंय कोण जात नाही बघायला, कोणतर म्हणलं कोणाला तरी भरून गाडीतनं सातारला नेलं. अरे हे मला काय समजत नाही. आपण महायुतीमध्ये आहे, एकत्र आहे, आमचं सत्ता आली काय तुमची सत्ता आली काय, शेवटी महायुतीतच आहे ना. आपल्या चौकटीतनं तर बाहेर जात नाही, आपल्या चौकटीत आपल्याला ठेवायचे, पण शेवटी कुठेतरी मिळून मिसळून राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. याचा अर्थ शिवसेना माघार घेते. बघा, बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी मला सांगितले की साहेब महायुतीचा निर्णय तुम्ही घ्या. रणजित बाबा, एकनाथ, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आज आपली भूमिका आहे, आपण महायुती म्हणून लढायचं आहे, पण शिवसेनेचा मान सन्मान हा तेवढाच राखला गेला पाहिजे. शिवसेनेची ताकद जेवढी आहे त्या ताकदीप्रमाणे या ठिकाणी जर मान सन्मान ठेवला तर तुम्ही जर शिवसेनेला कमी लेखलं, तुम्ही जर शिवसेनेची अवहेलना केली तर मग शिवसेना स्वबळावर स्वतःची ताकद दाखवेल आणि निश्चितपणाने शिवसेनेची ताकद काय आहे हे या जावलीनं पहिला भगवा महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवलाय. माझ्या तुम्ही सुरुवातीपासून या कार्यक्रमात आहे. आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भाषणातनं काय भावना व्यक्त केला, आम्हाला दमदाटी होती, कार्यक्रमाला जाऊ नका म्हणून लोकांना रात्रभर फिरून सांगितलं, कुठल्या वस्तीमध्ये जाऊन त्यांना भरून कुठं गाडीतनं घेऊन गेले. शेवटी मी काय सांगितलं, हा धनुष्यबाण आहे आमचा, हा महायुतीतलाच आहे ना. तीन प्रमुख चिन्ह महायुतीचे आहेत. आम्ही निवडणुका लढलो विधानसभेच्या, कसा लढलो? माझा उमेदवार शिवसेनेतला असला तर धनुष्यबाणमध्ये कमळ ह्या बाजूला आणि घड्याळ ह्या बाजूला, कमळाचा उमेदवार असला तर कमळमध्ये धनुष्यबाण ह्या बाजूला, घड्याळ ह्या बाजूला, असं वापरलं ना आम्ही, केलं ना. मग निवडून यायला <coughs> आम्हाला तिघा नाही, मित्रपक्षांची चिन्ह लागली, मित्रपक्ष लागले, मग आता का नको? म्हणून मी काय म्हणतोय, मान सन्मान ठेवा प्रत्येकाचा, त्या त्या ताकदीप्रमाणे जागा द्या तर महायुती होईल. पण त्याला जर असा खोडा घालायचा प्रयत्न केला, दमदाटी करायचा प्रयत्न केला, दादागिरी करायचा प्रयत्न केला, आम्ही सुद्धा शिवसैनिक आहे, शिवसैनिकांची, सॉरी, शिवसैनिकांची काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी आक्रमक असं नाही, पण मी एवढंच म्हटलं की आमच्या शिवसैनिकांना डिवचायचा जर कोणी प्रयत्न केला तर मग त्याला सुद्धा आम्ही जशास तसं उत्तर देऊ.
हे महाराष्ट्रासाठी आहे.
मी इथल्या प्राप्त परिस्थितीनुसार बोललो.
महाराष्ट्राचे उपमुख्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.